त्यांना वेळ देणं खूप गरजेचं आहे. उद्या राजमाता जिजाऊंची जयंती आहे मित्रांनो. त्या सिंदखेड राजाला लाखो करोडो त्या ठिकाणी लोक येणार आहेत, पण अतिशय दुःखात अंतकरणाने मला सांगावं लागतंय की उद्या आमच्या जिजाऊंची जयंती आहे आणि या जिजाऊचा लेक या हरामखोरांनी मारून टाकलेला आहे. या जिजाऊची लेक वैभवी या ठिकाणी येऊन रडत आहे की माझ्या बापाला न्याय द्या. हा सोमनाथ सूर्यवंशी दुसरा तिसरा कुणी नसून जिजाऊचा एक पुत्र आहे. आज या जिजाऊच्या लेकरांचं अस्तित्व या महाराष्ट्रात धोक्यात आलेलं आहे आणि या जिजाऊच्या लेकरांना संपवण्याचं काम ज्या बीड जिल्ह्यातल्या माजलेल्या टाग्यांनी केलं त्यांना गाडल्याशिवाय शांत बसणार नाही. हाच संकल्प जिजाऊ जयंती निमित्त करायचा. त्यांचा माज उतरला पाहिजे. होय, आम्हाला माहित आहे की कोरोना गेला, पण या बीड मध्ये कोरोना जिवंत होता. त्याचं नाव होतं वाल्मिक कराड गँग आणि गुन्हेगारीचा असणारा हा कोरोना. लाज वाटली पाहिजे या प्रतिमोर्चे काढणाराला. त्या दिवशी पैठणला अण्णा होते, तिरक्या डोळ्याचा चांगला समाचार घेतला. तवापासून गडी काय दिसा नाही, तरी बी मला वाटतं उद्या येईल, टकमक टकमक बघन. हा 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 हा. अरे कुठं बोलतो, काय बोलतो, लय अवघड आहे हो. म्हणजे मिळालं की पळालं. हे थांबलं पाहिजे. हे कलाकार बाईच आणले आमच्या अण्णाच्या माग. अण्णा बी माफी मागू मागू परेशान झाले. बरं, अण्णाला पंधरा मिनिटाच्या आधीच काही लक्षात राहत नाही. ते म्हणतात मी गजनी झालोय. आणि अण्णाला जोडीदार असा भेटला, तो म्हणतो मी पुष्पा आहे, झुकेगा नाही साला. कलाकार आणले. आता ज्योतिताईने लय विनम्र तुम्हाला अभिवादन आव्हान केलंय. या ज्योतिताईचं आव्हान तुम्ही लक्षात घ्या. उद्या जिजाऊंची जयंती आहे, संकल्प करा. अनेक या ठिकाणी षडयंत्र होणार आहेत, त्यांनी ओळखले. सकाळी मी बातमी वाचली, एच एम पी व्ही नावाचा आजार आलाय, कोरोना सारखा आहे म्हणे, आणि त्याचे दोन तीन लोक सुद्धा सापडलेत. आता आरोग्यमंत्री कोण?